దర్శనాల హో దర్శనా దర్శనాల దర్శనా దర్శనాల హో విఠూ దర్శనాల अवघा सारा गाव गेला चला पंढरीला अवघा सारा गाव गेला चला पंढरीला कुणी घेई टाळ कुणी घेई मृदुंग कुणी घेई टाळ कुणी घेई मृदुंग पंढरीला जाता जाता होती सारे दंग पंढरीला जाता जाता होती सारे दंग भव्य सोहळा हा अभिमती भव्य सोहळा हा अभिमती रिला अवघा सारा गाव गेला चला पंढरीला अवघा सारा गावं गेला चला विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला औगा सारा गाव गेला चला पंढरीला ला सारा गाव गेला चला पंढरीला चंद्रभागे तिरी विठू उभा विटेवरी चंद्रभागे तिरी विठू उभा विटेवरी कासे पितांबर कटेवरी कासे पितांबर कर कटेवरी गर्दी दाटे आषाढी एकादशीला गर्दी दाटे आषाढी एकादशीला औगा सारा गाव गेला चला पंढरीला औगा सारा गाव गेला चला पंढरीला विठू दर्शनाला, दर्शनाला।, दर्शनाला हो विठू दर्शनाला विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला अवघ सारा गाव गेला चला पंढरीला अवघ सारा गाव गेला चला पंढरीला एका जनार्दनी भक्ती रूप झालो एका जनार्दनी भक्ती रूप झालो विठ्ठल मय गंगेत नाहुनिया आलो विठ्ठल मय गंगेत नाहुनिया आलो वाळवंटी ए पूर भजनाला वाळवंडी येई पुर भजनाला अवघ ला, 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 सारा गाव गेला चला पंढरीला औगा सारा गाव गेला चला पंढरीला विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला औगा सारा गाव गेला चला पंढरीला औगा सारा गाव गेला चला पंढरीला